पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर शौर्याने भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला प्रत्युत्तर दिले. हे भारतीय सैन्याचे शौर्य संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद असल्याचे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. सामर्थ्यवान भारतीय सैन्याचे कौतुक करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पालघर येथील हुतात्मा चौक ते बसस्थानकादरम्यान करण्यात आले. तिरंगा रॅलीमध्ये खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, भाजपा पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत आदी मान्यवरांसह नागरिक उपस्थित होते. पाकिस्तानने केलेल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व भारतीयांना विश्वास होता की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देणार. त्याचप्रमाणे भारतीय सैन्याच्या तिन्ही सैन्य दलाने संयुक्तरित्या कारवाई करत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे तसेच हवाईपट्टी उद्ध्वस्त केली. भारतीय सेना किती सजग आणि सामर्थ्यवान आहे हे सर्व जगाने पाहिले आणि आज संपूर्ण जग सामर्थ्यवान भारतीय सैन्याच्या शौर्याचे कौतुक करत असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले.